Moral English Guru या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत वर्ग 9वा इंग्रजीचा एक लेसन 1.2 the fun they had या पाठाची चिटचॅट ॲक्टिव्हिटी. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. चला तर पाहूया चिटचॅट ॲक्टिव्हिटी. बघा, आपल्याला एक या ठिकाणी बॉक्स कंप्लीट करायचा आहे. बॉक्समध्ये आहे ancient, मॉडर्न आणि फ्युचरिस्टिक. आपल्याला या ठिकाणी खूप साऱ्या गोष्टी, खूप साऱ्या वस्तूंचे नाव दिलेले आहे. तर त्या वस्तू आपल्याला डिवाईड करायच्या आहे, त्यांचं बायफर्गेशन करायचं आहे की त्यापैकी कुठल्या वस्तू ह्या ancient आहे, कुठल्या मॉडर्न आहे आणि कुठल्या फ्युचरिस्टिक आहे, म्हणजे भविष्यामध्ये येणाऱ्या आहेत किंवा भविष्यामध्ये त्यामध्ये भरपूर साऱ्या सुधारणा होऊ शकतात. अशा प्रकारच्या ज्या वस्तू असतील त्यांना आपल्याला फ्युचरिस्टिकमध्ये टाकायचं आहे आणि सर्व वस्तूंचे नावं तुमच्यासमोर दिलेली आहे. तर आता या ठिकाणी आपण एक एक कॉलम कंप्लीट करूया. पहिला आहे ancient. Ancient म्हणजे प्राचीन, म्हणजे अशा वस्तू की ज्या फार पूर्वी जुन्या काळामध्ये वापरल्या जात होत्या, मात्र त्या आज तेवढ्या वापरल्या जात नाहीत किंवा त्यांचा आज तेवढा उपयोग नाही. त्यांच्या जागी पर्यायी वस्तू तयार झालेल्या आहेत आणि ह्या वस्तू आता आउटडेट होण्याच्या मार्गावर आहेत किंवा झालेल्या आहेत. यामध्ये अर्दन स्टोव्ज म्हणजे मातीच्या चुली, टांगा, हॉर्स ड्रॉन कॅरेजेस म्हणजे अशा काही गाड्या किंवा घोडागाड्या ज्या घोड्याने ओढल्या जात होत्या, त्या टांग्याप्रमाणेच होत्या परंतु थोड्या वेगळ्या प्रकारच्या. ॲक्सेस कुऱ्हाडी, मॉर्टर अँड पेस्टल म्हणजे काही तोफा ज्या राजांच्या काळामध्ये किल्ल्यावर वापरल्या जात होत्या, पेस्टल मुसळे, व्हील्स चाकं, बुलक कार्ट्स बैलगाड्या, बुक्स काही पुस्तके आणि अम्ब्रेला छत्री. आता छत्री ही आजही आपण वापरतो, ती मॉडर्न पण आहे, मॉडर्नसुद्धा आपण त्याला म्हणू शकतो, परंतु आता छत्रीच्या जागी आपण पर्यायी रेनकोट्स आलेले आहेत, म्हणजे छत्री घेऊनच आपण जातो असं काही नाही. तर ह्या गोष्टी आहेत ancient. आता पाहूया मॉडर्न. आधुनिक प्रकारामध्ये सायकली, telephone, audio video cassettes, computers, tar roads म्हणजे डांबराची रोड, जहाजं, फ्लॉपी डिस्क ज्या कम्प्युटरमध्ये वापरल्या जातात, telephone, fan, vacuum cleaner, books पुस्तके, नोटबुक्स, बुलेट ट्रेन्स, रोबोट्स ही आहेत काही मॉडर्न वस्तूंची उदाहरणे. आणि याही सोबत टेलिव्हिजन, विंडमिल्स, विंडमिल्स म्हणजे पवनचक्क्या, अर्थ मूव्हर्स म्हणजे आपल्या JCBs, mobile phones, ball pen, water on tap म्हणजे नळामधलं पाणी, इलेक्ट्रिक लॅम्प्स, एअर कंडिशनर, मायक्रोबायोलॉजीची उपकरणं, एरोप्लेन्स विमानं, कॅमेराज, हॉट एअर बलून्स म्हणजे गरम हवेचे balloons, headphones, solar lamps म्हणजे सूर्यकिरणांच्या आधारे किंवा सोलर सिस्टीमवर चालणारे, सौर ऊर्जेवर चालणारे दिवे. तर ह्या सर्व गोष्टी आहे मॉडर्न. आणि फ्युचरिस्टिकमध्ये जर बघितलं तर फ्लाईंग कार्स म्हणजे भविष्यामध्ये येणारी कार आहे फ्लाईंग कार. जी कार आता जमिनीवरून चालते ती कार भविष्यामध्ये पाण्यात पण चालेल आणि हवेमध्ये सुद्धा उडेल, तर ती आहे फ्लाईंग कार्स. त्यासोबतच स्पेसशिप्स म्हणजे आकाशामध्ये उडणारे विमानं किंवा एअरक्राफ्ट किंवा स्पेसक्राफ्ट. त्यानंतर मायक्रोबायोलॉजीशी संबंधित काही इन्व्हेन्शन होऊ शकते, काही नवनवीन शोध लागू शकतात, तर त्याही क्षेत्रामध्ये भविष्यात काम होऊ शकते, संशोधन होऊ शकते. आणि सोबतच रोबोट्स. तर या ठिकाणी आपण मायक्रोबायोलॉजी आणि रोबोट्स यांना मॉडर्नमध्ये सुद्धा घेतलेलं आहे. आणि फ्युचरिस्टिकचा असा अर्थ आहे की भविष्यामध्ये सुद्धा यांच्यामध्ये नवे नवे तंत्रज्ञान विकसित होऊ शकतात, नवे शोध यांच्यामध्ये सुद्धा नवीन शोध लागू शकतात, यांच्यामध्ये नवीन टेक्नॉलॉजी निर्माण होऊ शकते. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी वर्ग 9वा इंग्रजीची एक chitchat activity the fun they had या चॅप्टरमधली कंप्लीट केलेली आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. या व्हिडिओला नक्की लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. आणि जर तुम्हाला सिटीवर गायलेली गाणी ऐकायला आवडत असतील तर व्हिसल अँड सिंग या चॅनलला सबस्क्राईब करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. Thanks a lot for watching Moral English Guru. Thank you.